2024 हे वर्ष सुरू होण्याच्या आधीपासूनच loksabha निवडणुकीच्या चर्चांना उधाण आलं होतं. 2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे आणि आता 20 मे रोजी महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील मतदान पूर्ण झालं आणि त्यानंतर 4 जूनची सगळ्यांनाच प्रतीक्षा होती. आज 4 जून रोजी महाराष्ट्रातील तसेच संपूर्ण देशभरातील मतदानाचा निकाल हा जाहीर झाला आहे. देशभरात सगळीकडेच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. loksabha निवडणुकींचा निकाल जाहीर झाल्यामुळे आता प्रत्येक मतदारसंघाला त्यांचा हक्काचा व्यक्ती मिळाला आहे. महाराष्ट्रातील 48 जागांपैकी अशा काही जागा होत्या ज्या खूप महत्त्वाच्या मानल्या जात होत्या. त्यापैकीच एक कल्याण loksabha मतदारसंघ होता की जिथे मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र डॉक्टर Shrikant shinde हे उमेदवार म्हणून होते आणि त्यांच्या विरोधात ठाकरे गटातून vaishali darekar या होत्या. खरं तर हा सामना जो होता तो खूप अटीतटीचा मानला जात होता आणि त्यातूनच आता डॉक्टर Shrikant shinde हे विजयी ठरले आहेत. त्यातीलच दुसरा एक मतदारसंघ होता तो म्हणजे thane loksabha मतदारसंघ. खरं तर thane हा मुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला समजला जातो, पण या ठिकाणी rajan vichare हे म्हणजे बऱ्याच वर्षांपासून खासदार म्हणून होते आणि त्यांनी बरीच विकास कामं केली होती असं जनतेचा कौल होता. आणि सर्वांनाच म्हणजे जेव्हापासून मतमोजणीला सुरुवात झाली सकाळपासून आणि तेव्हा सर्वांनाच वाटलं होतं की rajan vichare हे आघाडीवर असतील, पण जेव्हा जेव्हा मतमोजणीतून एक नवीन अपडेट्स मिळत होते आणि तेव्हा त्यातून कळत होतं की rajan vichare हे पिछाडीवरच आहेत. आणि naresh mhaske म्हणजे हा जो thane loksabha मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये उमेदवारी मिळण्यापासूनच हा मतदारसंघ खूप चर्चेत आला होता की नक्की शिंदे गटाकडून उमेदवारी कोणाला देण्यात येईल. तर ज्यावेळी naresh mhaske यांना उमेदवारी जाहीर झाली होती त्याची पहिली न्यूज जी आहे ती टाईम महाराष्ट्राने ब्रेक केली होती. आणि ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मग naresh mhaske येणार की मग rajan vichare येणार याबाबत खूप चर्चा रंगल्या होत्या आणि हा सामनासुद्धा अटीतटीचा होता. आणि त्यानंतर पण सगळ्यांनाच विश्वास होता खरं तर नागरिकांचं जे स्थानिक नागरिकांचं जे मत होतं ते सुद्धा rajan vichare जिंकतील असंच म्हणत होते. पण हा जो निकाल आहे तो आता naresh mhaske यांच्या बाजूने लागला आहे आणि thane loksabha मतदारसंघातून naresh mhaske हे 1.5 लाखांच्या मतांनी विजयी झाले आहेत. कल्याण, thane आणि यासोबतच दुसरा एक मतदारसंघ होता तो म्हणजे भिवंडी मतदारसंघ. भिवंडी मतदारसंघामध्ये खरं तर हा का महत्त्वाचा होता तर त्याच्यामध्ये खासदार कपिल पाटीलचे केंद्रीय राज्यमंत्रीसुद्धा आहेत आणि ते या मतदारसंघातून होते आणि त्यांच्या विरोधात सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे होते आणि त्यासोबत अपक्ष उमेदवार म्हणून निलेश सांबरे होते. इतर बाकी उमेदवार असूनही या तिघांनाच खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व दिलं जात होतं आणि हे तिघंसुद्धा खूप तगडा यांचा जनसंपर्क होता. पण या लढतीमध्ये कुठेतरी निलेश सांबरे हे मागे पडले, पण त्याच्यानंतर मग बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यामध्ये ही रंगत होती की जनतेचा कौल आहे तो कोणाच्या बाजूने जाणार आणि कोण जिंकणार असं सगळं सुरू होतं. पण यात कुठेतरी भाजपचे जे कपिल पाटील आहेत तेच जिंकतील असाही काहींना विश्वास होता. पण काही जी सामान्य जनता आहे, ज्यांच्या काही समस्या आहेत, जी काही विकास कामं आहेत ती पूर्ण न झाल्यामुळे काहींचं मत हे बाळ्यामामांकडे होतं. आणि शेवटी हा निकाल जाहीर झाला आणि सकाळपासूनच खरं तर मध्ये एक दोन वेळेस कुठे कपिल पाटील हे आघाडीवर आले होते, पण तरीसुद्धा त्यांच्या बाळ्यामामांच्या समर्थकांमध्ये नाराजीचं वातावरण नव्हतं, कारण त्यांना एक विश्वास होता की बाळ्यामामा जिंकणार आहेत. तर शेवटी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी झाले आहेत. मुंबई उत्तर मध्य loksabha मतदारसंघ सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. खरं तर सुरुवातीपासूनच ही उमेदवारी कोणाला दिली जाईल याच्याबद्दल खूप चर्चा रंगल्या होत्या. मग एकीकडे varsha gaikwad या होत्या, तर मग त्यांच्या विरोधात ujjwal nikam यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्याच्यानंतर जेव्हा 4 जून म्हणजे आज सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हापासूनच ujjwal nikam हे आघाडीवर होते, तर varsha gaikwad हे पिछाडीवरच दाखवत होते. पण त्यानंतर varsha gaikwad या विजयी ठरल्या आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे बारामतीचा एक जो निकाल आहे तो खूप महत्त्वाचा मानला जात होता. राष्ट्रवादी गटामध्ये फूट पडल्यानंतर म्हणजे एक गट झाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि त्यांचं जे चिन्ह आहे ते तुतारीचं चिन्ह मिळालं आणि दुसरा एक होता राष्ट्रवादीचा अजित पवार यांचा गट ज्याचं चिन्ह हे घड्याळाचंच होतं. तर या आणि ही एक कुठेतरी भावनिकरित्या खूप महत्त्वाची मानली जाणारी निवडणूक समजली जात होती, कारण एका साईडला अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार होत्या, तर दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळे होत्या. तर दोघी असल्यामुळे दोघी एकमेकांच्या विरोधात होत्या आणि जेव्हा जेव्हा त्या दोघीही भेटत होत्या कधी कार्यक्रमांच्या दरम्यान, जरी एकमेकांविरोधात त्या असल्या तरीसुद्धा त्या बाहेर कुठे भेटल्या तरीही ते त्यांचं जे पर्सनल नातं होतं, वैयक्तिक जे नातं होतं त्या जपून त्या मीडियाच्या समोरसुद्धा येत होत्या. पण ही कुठेतरी घरचीच निवडणूक होती असं म्हटलं जात होतं. भावनिक दृष्टिकोनातून ही खूप महत्त्वाची मानली जात होती आणि त्यामध्ये कुठेतरी म्हणजे सुरुवातीपासूनच सुप्रिया सुळे या अग्रेसर असल्यामुळे या खासदारकीमध्ये त्याच्यामुळे त्यांचंच नाव पुढे घेतलं जात होतं. पण ज्यावेळी मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हा मात्र सुनेत्रा पवार या आघाडीवर दाखवत होत्या आणि सुप्रिया सुळे या पिछाडीवर दाखवत होत्या. त्याच्यामुळे निकाल काय लागेल याची सगळ्यांनाच उत्सुकता होती, पण अखेर सुप्रिया सुळे या विजयी ठरल्या आहेत. यासोबतच एक अजून मतदारसंघ जो आहे तो शिरूर loksabha मतदारसंघ, याच्यातून अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील हे उमेदवार म्हणून होते.
हा जो अटीतटीचा सामना होता आणि याच्यामध्ये ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर बरेच आरोप झाले, प्रत्यारोप करण्यात आले एकमेकांवर आणि त्यानंतर मग हा जो सामना आहे आणि शिवाय निवडणुकीच्या दिवशीसुद्धा काही अमोल कोल्हे यांच्याकडनं काही चुकीचं निवडणूक पद्धती करण्यात आली, मतदान करण्यात आलं लोकांनी, अशा काही दावा करण्यात आला होता. पण हा जो सामना होता खरं तर मग आघाडीवर जे नाव आलं ते अमोल कोल्हे यांचंच आलं आहे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे हे विजयी झाले आहेत. याच्यानंतरचा एक महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे akola लोकसभा मतदारसंघ. खरं तर ज्या वेळेस म्हणजे राजकीय वातावरण हे बदललं की mahayuti एकीकडे झाली आणि दुसरीकडे mahavikas aghadi झाली आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून तसंच म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीकडून म्हणजे नाना पटोले असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा sharad pawar असतील यांच्याकडून prakash ambedkar यांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी अनेक बैठका घेण्यात आल्या होत्या. पण prakash ambedkar हे त्यांच्या मतांवर ठाम होते, त्यांच्या विचारधारेवर, त्यांच्या मुद्द्यांवर ठाम होते. त्याच्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील न होता त्यांचं स्वतंत्र ज्या पक्षाचे ते अध्यक्ष आहेत तो वंचित बहुजन आघाडी पक्ष याच्यामध्येच त्यांनी निवडणूक लढवली आणि हे भाजपचे जे आहेत अनुप धोत्रे उमेदवार त्यांच्या विरोधात होती. आणि अकोल्यातून सकाळपासून जेव्हा मतदान मोजणीला सुरुवात झाली तेव्हा prakash ambedkar हे 500 मतांनी आघाडीवर असल्याचं दाखवत होते. पण त्यानंतर कुठेतरी परत मतमोजणी सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर मग ते पिछाडीवर दाखवण्यात आले आणि अनुप धोत्रे यांचा विजय झालाय असं जाहीर करण्यात आलं. त्यानंतर prakash ambedkar यांनी ट्विट केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही पक्षाचा म्हणजे पक्ष जिंकला नाही याबाबत ते निराश तर आहेतच, पण त्यांनी कुठेही आशा सोडली नाही असं सुद्धा म्हणत त्यांनी वंचित बहुजन आघाडीचा विजय असो असं म्हटलं आहे. तर या मतदारसंघातून prakash ambedkar यांचा पराभव झालाय तर अनुप धोत्रे हे विजयी ठरले आहेत. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे हे विजयी ठरले आहेत. तर त्या नारायण राणे यांच्या विरोधात विनायक राऊत हे होते आणि शिवसेनेची ही जागा आहे ही त्यांनी कायम 2 वर्ष राखली होती, 2014 सालीसुद्धा आणि 2019 सालीसुद्धा. पण त्यानंतर या निवडणुकीत मात्र विनायक राऊत यांना पराभव पत्करावा लागला आहे आणि नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातून विजयी ठरले आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून ज्यावेळी उमेदवारी मिळाली त्यावेळेस प्रतिभा धानोरकर यांनी जिंकण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि कुठेतरी महिला असल्यामुळे आणि त्यांच्या पतीचे निधन झाल्यानंतर त्यांना उमेदवारी दिल्यामुळे कुठेतरी हे नातं भावनिकदृष्ट्या मतदारांशी जोडलं गेलं होतं आणि त्यामुळेच खरं तर सुधीर मुनगंटीवार यांचं तगडं आव्हान असून देखील प्रतिभा धानोरकर या चंद्रपूरमधून विजयी ठरले आहेत. तर दुसरीकडे अमरावती loksabha मतदारसंघ हा सुद्धा सगळीकडेच या मतदारसंघाची चर्चा झाली होती. म्हणजे अगदीच उमेदवारी मिळण्यापासून नवनीत राणा यांची जे जात पडताळणीचा जो केस सुरू होती तो पहिला मुद्दा, त्याच्यानंतर मग तो क्लिअर झाला, मग त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यानंतर मग नवनीत राणा जिंकतील हाच विश्वास सगळ्यांना होता. त्यांनी सकाळीच मंदिरात जाऊन दर्शनसुद्धा घेतलं होतं आणि त्यांनी विश्वास व्यक्त केला होता की ही निवडणूक माझ्यासाठी महत्त्वाची आहे आणि ती मी जिंकणार आहे. पण आघाडी पिछाडीचा खेळ सुरू राहिला आणि त्यानंतर बळवंत वानखेडे यांनी या निवडणुकीत बाजी मारली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीचा अटीतटीचा सामना होता. ही रणधुमाळी जी आहे ती 20 मे रोजी पार पडली आणि त्यानंतर खरा निकालाचा जो दिवस होता त्याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते आणि सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली होती आणि ती आघाडी पिछाडी हा खेळ सुरूच राहिला आणि आता काही जागांवरचा तरीसुद्धा अजूनही निकाल बाकी आहे आणि आता या जागांचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता प्रत्येकाला त्यांच्या हक्काची म्हणजे प्रत्येक मतदारसंघातील व्यक्तींना त्यांच्या हक्काची एक व्यक्ती मिळाली आहे आणि ही जी खासदारकीची निवडणूक आहे ती संपन्न होऊन त्याचा निकाल आता सगळ्यांनाच कळला आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.